कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी शहरात पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. साखर कारखाना चौपाटीजवळील मोबाईल पॉइंट या दुकानात लागलेल्या आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालं असून आग लागण्यामागे संशयास्पद कारण असल्याची माहिती समोर आली आहे. हुपरी शहरातील साखर कारखाना चौपाटीजवळ मोबाईल पॉइंट या दुकानात पहाटे 4च्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत दुकानातील सर्व मोबाईल ॲक्सेसरीज आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झालं. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत 7 ते 8 लाख रुपयांचं नुकसान झालंय. दुकानाचे मालक अरबाज बागवान यांनी सांगितलं की आग लागण्यामागे संशयास्पद कारण असू शकतं. त्यांच्या मते दुकानाच्या मागील बाजूस असलेले पत्रे उघडून ज्वलनशील पदार्थ फेकल्याचा त्यांना संशय आहे. आगीची माहिती मिळताच हुपरी पोलीस आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालं. अग्निशामक दलानं तत्काळ आग नियंत्रणात आणली. सुदैवानं मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून हुपरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून पुढील तपास सुरू आहे.